नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम हे शासकीय बंगल्यात राहण्यास येण्यापूर्वी त्या बंगल्यातील मौल्यवान वस्तू गायब झाल्याची घटना घडली. त्या पार्श्वभूमीवर मनसेचे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर हे पदाधिकारी कार्यकर्त्यांसह जाब विचारण्यासाठी गेले होते आणि त्यावेळी महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांच्याकडून अर्वाच्य भाषा वापरल्याची घटना घडली. यामुळे मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. महापालिका आयुक्तांच्या दालनाच्या बाहेर ठिय्या करीत घोषणा देत आंदोलन करत आहेत. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हाप्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.
कार्यकर्ते तुम्हाला निवेदन देण्यासाठी आले त्यावेळेस तुम्ही अर्वाच्य भाषेत त्यांच्याशी संभाषण केलं असं त्यांचा आरोप आहे आणि त्यांना शिव्या दिल्या असं समज.
तो समोर येऊन बोल.
निवेदन तर मला त्याच्या हातात काही दिसलं नाही. माझी मीटिंग चालू होती. अ, चा आमचे चाळीस पन्नास अधिकाऱ्यांसोबत आम्ही स्वच्छता अभियानसोबत मी बैठक घेत होतो. अचानकपणे माझ्या मीटिंग हॉलमध्ये तीन चार लोक घुसून आले. मी विचारलो की आपण कोण, तर ते सांगतात की मी चारदा होतो नगरसेवक, दोनदा आमदारसाठी उभे होतो. तर मी विचारलं की म्हणजे काय, तुम्ही सांगा ना कशासाठी आले, कारण शेवटी मीटिंग हॉलमध्ये जेव्हा आम्ही बसतो तर आमची अपेक्षा असते की ठीक आहे, मीटिंग संपल्यानंतर आम्ही लोकांना भेटू. आज आमच्याकडे व्हिजिटर डे नाही आहे, तरी मी स आज सकाळपासून मी मीटिंग घेत आहे आणि पुन्हा लोकांना भेटतो. पण जेव्हा माझे स्टाफ म्हणतात की सर काही लोक भेटायला आले, तर मी नक्कीच मीटिंग सोडूनसुद्धा मी बाहेर येऊन लोकांना भेटतो आणि <clears throat> असं कोणाला पण वेट करण्याची गरज होत नाही. आज अचानक हा व्यक्ती कसा आला माझ्याजवळ मला काहीच कळलं नाही. अ, थोडासा मला असं वाटलं की तो थोडासा इन्स्पायर्ड आणि मोटिवेटेड होता त्यांचं सगळे बिहेवियर, आणि ते असा म्हणजे अंगावर धावून आले आले आणि कुठलाही कारण नसताना. शेवटी कसं आहे की जेव्हा आम्ही मीटिंगमध्ये आहोत, मला माहितीच नाही ना हा व्यक्ती कोण आहे, कशासाठी आले. जर तुम्हाला काही अर्जंट काम असेल, सामाजिक अ, काही प्रश्न असेल तुमच्याकडे, सांगायला पाहिजे की साहेब आमच्या एरियामध्ये पाणी पुरवठ्याचा प्रॉब्लेम आहे किंवा काय जे काही असेल तुम्ही सांगायला पाहिजे ना. तुम्ही तो आतमध्ये घुसून सांगतायत की हे मीटिंग कधीपर्यंत चालणार. मी बोललो की नाही, म्हणजे आपला काय अडचण आहे सांगा, म्हणजे आहे मी, आमची मीटिंग चालू आहे, पण आपला काय विषय आहे. तो काहीच मला उत्तर न देता उलट म्हणजे थोडासा ज्या ठिकाणी मी बसलो होतो तिथे असं धावून आले की तुम तुम्ही मला ओळखत नाही, मी कोण आहे, असं तसं. हाच झाला प्रकार बेसिकली.
काय कायदेशीर कारवाई केली जाणार आहे आपल्याला?
पोलिसांमध्ये तुम्ही जाणार?
नक्कीच कायदेशीर कारवाई त्याच्यामध्ये पोलीसमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखलचे म्हणजे बाबतीत ऑलरेडी मी सी पी साहेबांना पण रिक्वेस्ट केला, कारण असा अनुभव माझ्या आयुष्यात कधी आला नव्हता.
तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही धमकी दिली, गुंड म्हणाले किंवा त्यांच्या थेट मराठी आणि मराठीचा ह्याचं.
मराठी गुंड म्हटलं तुम्ही.
घरात घुसून मार.
हो, त्याचा मुद्दा असा आहे की ते ते माझ्याशी वाद घालत होते. हिंदीमध्ये मी बोललो की आप बाहेर चलो, एवढे वर्डला तो धरून की तुम्ही मराठी बोला. अरे बरोबर आहे ना, मी मराठीच बोलतो आणि मराठीमध्ये सकाळपासून मीटिंग घेत होतो. तुम्हाला हिंदीमध्ये बोललो की चलो आप बाहेर चलो, या या विषयाच्या बाजून थोडासा त्यांचा अजून राग वाढला, एवढेच विषय आहे.
तुम्ही घरात घुसून मारणार असं त्यांचं म्हणणं आहे.
असा असा कुठलाही असा विषय नाही.
त्यांनी काय धमक्या दिल्या तुम्हाला?
ते मला सांगितलं की तुम्हाला महाराष्ट्रातून बाहेर का-, काढून देणार, तसंच आहे. अशी तो विषय नाही आहे, याच्यामध्ये आपण प्लीज जाऊ नका. शेवटी आपण याच्यावर विचार करा की तो मीटिंग हॉलमध्ये तो माणूस घुसला कशासाठी, हाच हाच मेन इश्यूज आहे. कसं आहे ना की आम्ही पण व्यक्ती आहोत, की आपण कसं आहे की तुमच्यासोबत जर कोणी वाद घालला, तुम्ही एक ह्युमन बिईंग म्हणून तुमच्यामध्ये काही रिएक्शन येते. पण आम्ही मी इथे एकटाच नव्हतो, माझ्यासोबत चाळीस अधिकारी होते आणि कोण काय केलं हे सर्वांना माहिती आहे, त्याच्यामध्ये जाऊन काही उपयोग नाही आहे. शेवटी आमच्यासाठी महापालिकेचा हा मानभंग करणारा हा विषय आहे की आमच्या मीटिंग हॉलमध्ये जेव्हा सगळे सिनियर ऑफिसर्स आहेत तिथे कोणीतरी एक व्यक्ती येऊन म्हणजे गुंडागिरी करतात, हा मला थोडासा दुःख झाला आहे या, या, या.
त्यांचं म्हणणं होतं की आयुक्त कार्यालयात जी चोरी झाली, आयुक्तांच्या घरी ज्या निवासस्थानी झाली, त्याच्या संदर्भात ते निवेदन देण्यासाठी तुमच्याकडे आले होते.
घरी.
नाही बघा, एक, एक तर असं आहे की त्यांच्या हातात कुठलाही कागद नव्हता, सर्वात गंमतचा विषय आहे, हाच आहे.
त्याच
आणि जर असेल तर तुम्हाला सांगायला पाहिजे ना की मी कशासाठी आलो.
त्या प्रकरणात आपण काय करणार आहात? म्हणजे आपल्या ते दुसरं घरी
नाही नाही, महापालिका आयुक्तच्या घरी चोरीचा कसा काही इश्यू नाही आहे. ते तो विषय बेसिकली कसा आहे, आमच्याकडे जो भंडारमध्ये व्यवस्थापन असते त्याच्या बाबतीत आहे, किती सामान असते, किती आज उपलब्ध आहे, ते पूर्वी जे आयुक्त होते आता मी आलो, ते सगळे चेक करू आपण, तो काही असा विषय नाही.
म्हणजे काय गायब झालं नाही?
नाही, गायब झाल्याचा प्रश्न कसा आहे की त्या ठिकाणी काय काय होता मला माहिती नाही. मी त्या ठिकाणी शिफ्ट झालो, माझ्याकडे भरपूर सामान आहे, मी सामान घेऊन ते गेलो, पण ते काय होता काय गायब झाला तो विषयासाठी सिटी इंजिनियरकडे आपण सांगितलेलं आहे, ते चौकशी करतील.
थेट तुमच्या बैठकीमध्ये आत येणं म्हणजे सुरक्षेचा पण प्रश्न आहे. सुरक्षा रक्षक काय करत होते, त्यांनी अडवलं नाही का त्यांना?
सुरक्षेचा पण प्रश्न आहे, महापालिकेच्या मर्यादाचा प्रश्न आहे, एक, एक जो काही सिनियर ऑफिसर आहे त्यांचा पण प्रेस्टीज असते. लोकशाहीमध्ये प्रचंड विश्वास करणारा आम्ही सगळे आहोत, पण असा जर कोणी आपल्यासोबत वागत असेल तर फार दुर्दैवी गोष्टी आहे. मला सगळी गोष्टी पाहायच्या आहे त्याच्यावर.
आयुक्तांचंच जर कार्यालय नीट नसेल किंवा सुरक्षित नसेल तर बाकीच्यांचं काय असेल पण त्यांचा आरोप.
सुरक्षित नसेल.
हो ना, नक्कीच चिंतेचा विषय आहे आणि याच्यावर चर्चा आम्हाला करायला पाहिजे.
कोणती तक्रार दिली नाहीये पोलिसात किंवा महापालिकेने असं या सगळ्या संदर्भात, असंही त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे कुठल्या विषयामध्ये?
या वस्तू जेव्हा गायब झाल्या
आयु आयुक्तांच्या घरातलं जे सामान गायब झालं त्या
नाही नाही, तो बघा.
किंवा काय झाल्या तेव्हा.
संदर्भातलं.